You. कारण तुम्हाला मी सांगितलं की मी पामिस्ट्री तर ऑलमोस्ट नाईन्टी टू पर्सेंट शिकतोय आणि हजारो हात बघितले असतील मी.
जी.
आणि आता ॲस्ट्रॉलॉजी शिकण्याचा विचार करत होतो मी, कारण याचा जॉब पण नाहीये, तर म्हटलं काहीतरी वेगळं म्हणजे वेळ घालवावा म्हणून ॲस्ट्रॉलॉजी शिकवत होतो मी.
हं.
पण जवळजवळ दोन महिन्यापूर्वी माझ्या मित्राच्या मिसेसची पत्रिका माझ्याकडे आलेली होती, संतती होत नाही म्हणून.
हं.
मी खूप त्याच्यावरती स्टडी करतो स्टडी करतो, पण दोन महिने दोन महिने मला उत्तर सापडलं नव्हतं.
हं, हं.
पण तुम्ही आता मला हे ज्या चार दिवसात शिकवलं ते चार दिवसामध्ये मला त्याचा आन्सर सापडलं की का तो काय प्रॉब्लेम होतो.
हं.
हा प्रॉब्लेम सोड दोन महिने शोधतो तरी मला भेटत नाही.
ओके.
त्यामुळं त्यामुळं मला अगोदरच म्हणजे आता आणि दुसरा thank you याच्यासाठी आहे की एक वेगळा फील्ड माझ्यासाठी तुम्ही दिलं, म्हणजे जॉब नाहीये ह्या एका फील्डचा पण मी विचार करू शकतो,
हं. नक्कीच.
अर्निंगसाठी मी विचार करू शकतो या गोष्टी.
बरोबर.
त्यामुळं त्यामुळं अजून एक सांगेन की अजून तुमचे कोणतेही क्लास असतील, इव्हन केपी ॲस्ट्रॉनॉमीचे जर केपीचे जरी असतील तर मला त्यात इंटरेस्ट येईल.
हं.
कारण वैदिकमध्ये खूप खूप प्रयत्न करतोय पण खूप खूपच कॉम्प्लिकेशन वाढत जात होतात.
हो.
त्यामुळे परत एका ग्रहाचे शत्रुग्रह मित्रग्रह ध्यानात ठेवा, परत कुणासोबत बसला काय, कुठल्या स्थानात बसला काय हे करा, ते खूपच कॉम्प्लिकेशन वाढत जातं.
हं. खरंय.
त्याच्यामुळे केपी मला म्हणजे खूप चांगलं वाटलं, तो खूप सोपं वाटलं मला. तो
मॅडमने सोपं करून दाखवलं म्हणून चांगलं वाटलं. माझ्या डोक्यावरून गेलो तो पहिल्या दिवशी.
बरोबर. पण ॲस्ट्रोवास हां, बोला, बोला.
तर केपीची जर क्लास घेतले तर नक्की सांगा मला. आणि मी तुम्हाला पुस्तकात सांगितलेलंच आहे, कारण मला अजून त्याच्यामध्ये डीपमध्ये जायचं आहे.
नक्की.